नमस्कार मित्रांनो, पंढरपूर आषाढी यात्रेच्या सर्वांना शुभेच्छा. महाराष्ट्र शासनाने श्री क्षेत्र पंढरपूर येथे वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांसाठी विठ्ठल रखुमाई वारकरी योजना दोन हजार पंचवीस राबविण्यात आलेली आहे. तर यासाठी महाराष्ट्र शासन महसूल वन विभाग यांच्यातर्फे एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी शासनामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर यामध्ये काय सांगितलं आहे? प्रस्तावना. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री विठ्ठलाच्या पंढरपूर येथील वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांकरिता आषाढी वारी दोन हजार पंचवीस दरम्यान वारी सुरू झाल्याच्या दिनांकापासून ते वारी समाप्त होण्याच्या दिनांकापर्यंत नैसर्गिक मृत्यू व्यतिरिक्त तसेच आत्महत्या, विषबाधा, खून वगळून केवळ अपघाताने अथवा दुर्घटनेत मृत्यू पावलेल्या अथवा जखमी झालेल्या वारकऱ्यांसाठी नैसर्गिक आपत्तीमध्ये मृत्यू झाल्यास मृत्यू व्यक्तीच्या निकटच्या वारसदारास तसेच अपंगत्व, इस्पितळाचा खर्च या बाबींसाठी देण्यात येणाऱ्या संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णय दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस मदतीप्रमाणे आर्थिक मदत देण्याचे शासनाने विचाराधीन केले आहे. तर काय म्हटले आहे या शासन निर्णयात पाहूया. आषाढी वारी दोन हजार पंचवीस दरम्यान वारी सुरू झाल्याच्या दिनांकापासून ते वारी समाप्त होण्याच्या दिनांकापर्यंत दिनांक सोळा जून दोन हजार सोळा जून ते दहा जुलै दोन हजार पंचवीस कालावधीत अपघाताने अथवा दुर्घटनेत मृत्यू पावलेल्या अथवा जखमी झालेल्या वारकऱ्यांसाठी शासन निर्णय सत्तावीस तीन दोन हजार तेवीस मधील तरतुदीनुसार मदत देय राहील. मदतीला तपशील खालीलप्रमाणे राहील. तर मदतीचा तपशील खालीलप्रमाणे काय आहे बघूया. एक, अपघाताने अथवा दुर्घटनेत मृत्यू पावलेल्या व्यक्तीच्या निकटच्या वारसदारास चार लक्ष रुपये देण्यात येतील. यानंतर दुसरं आहे, वारी दरम्यान अपंगत्व झालेल्या वारकऱ्यांना यामध्ये चाळीस ते साठ टक्के अपंगत्व आल्यास चौऱ्याहत्तर हजार रुपये. यानंतर साठ टक्केहून अधिक अपंगत्व आल्यास दोन पॉईंट पन्नास लक्ष रुपये इतके ठरवले आहे. त्यानंतर तिसरं आहे, एका आठवड्यापेक्षा अधिक कालावधीसाठी इस्पितळात दाखल झाल्यास सोळा हजार रुपये. एक आठवड्यापेक्षा कमी कालावधीकरिता दाखल झाल्यास पाच हजार चार चारशे रुपये. प्रस्तुत योजना आषाढी वारी दोन हजार पंचवीस करिता श्री श्री क्षेत्र पंढरपूर येथे पायी अथवा खाजगी वाह सार्वजनिक वाहनाने जाणाऱ्या वारकऱ्यांकरिता लागू राहील. तसेच संबंधित वारकरी आषाढी वारी दोन हजार पंचवीस करिता श्री क्षेत्र पंढरपूर येथे गेल्याबाबतचे संबंधित तहसीलदार यांचे प्रमाणपत्र दाव्याच्या अर्जासोबत जोडणे आवश्यक राहील. सर्व तहसीलदार यांनी संबंधित वारकरी आषाढी वारी दोन हजार पंचवीस करिता गेल्याची खात्री करून तथा तशा स्वरूपाचे प्रमाणपत्र मागणीनुसार संबंधित वारकरी अथवा त्याचे वारसदार यांना निर्गमित करावे.
यानंतर याकरिता संबंधित वारकरी यांच्या वारसाने जिल्हाधिकारी यांच्याकडे अर्ज करणे आवश्यक राहील. राज्य शासनाकडून याकरिता देण्यात येणारी मदत संबंधितांना मंजूर करून वितरित करण्याकरिता जिल्हाधिकारी यांना प्राकृत प्राधिकृत करण्यात येत आहे. सर्व जिल्हाधिकारी यांनी या योजनेअंतर्गत सानुग्रह अनुदानाची मागणी करण्याचा अर्ज आल्यास तहसीलदार यांचे प्रमाणपत्र, मृत्यू, वैद्यकीय प्रमाणपत्र पडताळणी करून आपत्तीग्रस्त वारकऱ्यांना वारी कालावधीत झालेल्या अपघाताची व्याप्ती लक्षात घेऊन प्रकरण निहाय परिच्छेद क्रमांक एक मधील सानुग्रह अनुदान मंजूर करून वितरित करावे. प्रस्तुत प्रयोजनासाठी होणारा खर्च मागणी क्रमांक सहा मुख्य लेखाशीर्ष बावीस पंचेचाळीस नैसर्गिक आपत्ती निवारणासाठी सहाय्य दोन पूर चक्रीवादळे इत्यादी एकशे एक सानुग्रह अर्थसहाय्य याप्रमाणे वितरित केला जाईल. आषाढी वारी दोन हजार पंचवीस दरम्यान वारी सुरू झाल्याच्या दिनांकापासून ते वारी समाप्त होण्याच्या दिनांकापर्यंत म्हणजेच सोळा जून ते दहा जुलै या कालावधीपर्यंत हा शासन निर्णयानुसार जो काही खर्च आहे तो शासनाकडून निर्गमित केला जाईल. धन्यवाद.